शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा rashtrawadi congres पक्षामध्ये प्रवेशाचा हा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न होत असताना या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असले rashtrawadi congres पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, ज्यांनी या ठिकाणी आपले विचार मांडले आणि पुढच्या कार्यक्रमाकरता गेले ते प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असले आपल्या तालुक्याचे आमदार नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतोय, हे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, माझे तरुण सहकारी आणि जुन्नरचे आमदार अतुल बेनके, कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असले माजी आमदार पोपटराव गावडे, महिला आघाडीच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप गारटकर, कल्पनाताई आढळराव, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले विविध तालुक्याचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो, आम्ही सगळेच पुण्याच्या कार्यक्रमाला एकत्र होतो आणि जिल्हा बँकेची मीटिंगसुद्धा होती. माझे काही विषय त्या ठिकाणी होते आणि थोडंसं जेवण चालू असताना मी बँकेमध्ये गेलो, काही विषय त्या ठिकाणी माझे होते ते पूर्ण करून मी दादांच्या आणि वळसे पाटलांच्या मागणं आलो. परंतु आपल्याला माहिती आहे की पुण्यातलं ट्रॅफिक, त्यामुळे थोडा उशीर झाला. इकडं लोक वेगवेगळ्या प्रकारचा कायस मांडायला लागले, सारखे पत्रकारांचे फोन यायला लागले, नक्की येणार आहे का? मी म्हटलं येणार आहे. एकदा दादांना शब्द दिला की त्या शब्दाप्रमाणे वागणारा मी कार्यकर्ता आहे आणि हे मी जाहीरपणानं सांगितलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2 मेला मुंबईमध्ये पवारसाहेबांच्या राजीनाम्याच्या संदर्भातली चर्चा सुरू झाली, घोषणा झाली आणि 3 मेला हे सगळे पत्रकार माझ्याकडे आले होते. त्यावेळी maharashtraतला पहिला मी आमदार होतो आणि त्यावेळी जाहीरपणाने सांगितलं की पवारसाहेबांनंतर या पक्षाची धुरा फक्त आणि फक्त अजितदादा पवार सांभाळू शकतात, हे सांगणारा maharashtraतला मी एकमेव नेता होतो.
त्यावेळेला काय परिणाम होतील, पवारसाहेब रागवतील का, आणखीन बाकीच्या कोणाच्या रोषाला सामोरे जातील याची पर्वा मी केलीच नव्हती. मला त्यात काही फरक वाटत नव्हता. त्याचं कारणही तसंच होतं, मी सुद्धा शिवसेनेमध्ये होतो आणि शिवसेनेतनं आणण्याचं काम दादांनी मला केलं होतं. 2004 साली मला पहिल्यांदा उमेदवारी दिली. माझ्या उमेदवारीचा तर फार मोठा किस्सा आहे. त्यावेळेला मी उमेदवारी मागितली नव्हती आणि दादांकडे ज्यावेळी यादी गेली त्यावेळी यादीत दिलीप मोहितेचं नाव, दादा म्हटले यातला कोण निवडून येणार आहे ते सांगा, जा पळत दिलीप मोहितेचं नाव परत नावाना परत मिळावा. आणि त्याच्यानंतर मला मागणी करायली आणि मग दादांनी मला उमेदवारी दिली. आता माझ्या जीवनामध्ये तर दादांच्यामुळं आमदारकी मिळाली असेल तर मी दादांच्याच मागे राहिले पाहिजे, हा सदा साधा सोपा वेळ. आणि आज माझ्या तालुक्यामध्ये मी जे विकास साधू शकलो तो केवळ दादांच्या आणि दादांच्यामुळं आहे. याला सांगायला आणखीन कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. हा थोडे काही मतभेद आहेत ते आपल्या तालुक्याबरोबर आहेत हे मी जाहीरपणानं सांगणार आहे. त्याचं काही कारण आहे. माझं काही वळसे पाटलांशी वैर नाही, माझं काही आढळरावांशी वैर नाही, कारण आमचे जे मतभेद ते राजकीय मतभेद आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे माझ्या तालुक्यामध्ये चासकमानचं धरण आहे आणि चासकमान धरणातलं 82% पाणी हे शिरूर तालुक्याला दिले. म्हणजे माझ्या तालुक्यात धरण माझ्याकडं, पुनर्वसन माझ्याकडं आणि 18% पाणी आहे. चासकमानचं धरण झालं त्यावेळेला फक्त नावऱ्यापर्यंत कॅनल होता, तिथपर्यंतच फक्त जमिनीचं ॲक्विजिशन झालं. नावऱ्यापासून 72 किलोमीटर कॅनल याला 1 इंच जमीन घेतली नाही, त्यांना फुकट पाणी. आता परिस्थिती टेलला पाणी पहिलं आणि आम्हाला नंतर, म्हणजे आमच्या जमिनी गेल्या, आम्हाला पाणी शेवटी, म्हणजे आमच्यावर तिथं अन्याय झाला. भामा आसखेडचं धरण बांधलं, भामा आसखेडचा कॅनल रद्द झाला, पण माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पाणी दिलं पाहिजे, माझ्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, याच्याकरता एक थेंबरसुद्धा पाणी ठेवलं नाही. निम्मं पाणी दिलं पिंपरी चिंचवडला, निम्मं दिलं पुण्याला. अख्खं भामा आसखेडचं धरण वाटून टाकलं आणि त्याच्यानंतर राहिलं 1.5 TMCचं धरण आहे कळमोडीचं. ते ज्यावेळा वळसे पाटील इकडे पाणी आणायला लागले त्यावेळेला आमचे खरं मतभेद सुरू झाले. जर माझ्यावर एवढा अन्याय होता मी काही बोलायचं नाही का? आणि लोकशाहीमध्ये जर बोललं नाही तर प्रश्न सुटत नाही. मी माझी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट मांडली. माझं काही त्यांचं वैर नव्हतं, त्यांना त्यांच्या तालुक्याकरता पाणी आणायचं होतं आणि मला माझ्या तालुक्याकरता पाणी राखायचं होतं. मी त्यांना सांगितलं की त्याच्याखाली माझी 5 गावं आहेत, ती 5 गावाचा समावेश करा, पण एखादा प्रोजेक्ट ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला जेवढं तुम्ही त्याच्यात टाकलेलं असतं तेवढंच होतं, त्याच्या खाली करता येत नव्हतं. अनेक वेळा आमचा संघर्ष त्या निमित्तानं झाला आणि तिथं खऱ्या अर्थानं आमच्यामधले थोडेसे मतभेद याच्या पलीकडे काही नाही. मी माझ्या तालुक्याकरता भांडत होतो, ते त्याच्या तालुक्याकरता भांडत होते. आता लोकांना हे सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या, या सगळ्या गोष्टी दादांच्याच कानावर घातल्या, त्यांनाही त्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. आता त्यांनी कबूल केले की खालच्या 5 गावाला मी पाणी देतो.
आणि दादांनी सुद्धा कबूल केलं आहे, माझ्या खालच्या गावाला 5 गाव, माझी सुद्धा सातगाव पठारातलीच ती गाव आहे खालची, त्या गावाला पाणी मिळालं तर माझाही प्रश्न सुटणार आहे, जसा तुमचा प्रश्न सुटणार आहे तसा माझाही प्रश्न सुटणार आहे. आणि म्हणून माझ्यावर ती त्या प्रकारची भूमिका होती, याच्या पलीकडे दुसरी काही भूमिका नव्हती. आणि आता मात्र त्याच्या संदर्भामध्ये आम्ही बरंच पुढे गेलो आहे. पाणी वेळ नदीमध्ये सोडणार आहे, त्याच्यावर बंधारे बांधले जाणार, त्या बंधाऱ्यातनं पाणी आंबेगावचे लोक घेणार आहे, खालच्या बंधाऱ्यामध्ये पाणी पोचणार आहे, त्याचं पाणी आमच्या तालुक्याचे लोक घेणार आहे आणि आमच्या दोघांचा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल. पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, आमचं एवढं पाणी दिल्यानंतर सुद्धा जर आम्ही बोलायचं नसेल तर लोकप्रतिनिधीतून मलाही काय अर्थ राहणार नाही. आणि म्हणून मी भांडलो ते माझ्या तालुक्याकरता भांडलो, माझं वैयक्तिक काय मिळावं याच्याकरता भांडलो नाही, हेही ना आंबेगावकरांनी लक्षामध्ये ठेवावं. राजकीय जीवनामध्ये प्रत्येकाला महत्त्वाकांक्षा असते, त्या महत्त्वाकांक्षेपोटी तो अनेक गोष्टी करत असतो. पण माझ्या तालुक्याच्या विकासाच्या संदर्भातल्या ज्या विकासाच्या संदर्भातल्या माझ्या महत्त्वाकांक्षा त्या पूर्ण व्हाव्यात एवढाच माझं त्या निमित्तानं भांडण होतं, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. आढळराव दादांशी गेला माझ्या 20 वर्षाचा संघर्ष आहे. आता आम्हाला माहिती आहे की मी शिवसेनेत होतो त्यामुळे माझा स्वभाव तसा होता आणि ते शिवसेनेत आल्यामुळं त्यांचा स्वभाव तसा झाला आणि दोन सारख्या स्वभावाची माणसं एकत्र येणं फार अवघड होतं. अर्थात हे शिवसेनेत गेल्यानंतर माणसाचा स्वभाव आपोआप तसा होतो, हे काय आढळरावांना मी काही दोष देत नाही, कारण संगतीचा गुण होतो. सगळी तापटच माणसं शेजारी असली की माणूस आपोआप त्या पद्धतीने म्हणतो. आणि मग आमच्यातला तो राजकीय संघर्ष सुरू झाला. पण त्यांनी जास्त संघर्ष माझ्या तालुक्यात का केला याचं प्रश्नाचं उत्तर अजून मला मिळालं नाही. आपल्या तालुक्यातल्या कुठल्याच कामाला त्यांनी विरोध केला नाही. उलट त्यांनी मला एक दिवस सांगितलं की तालुक्याच्या विकास कामामध्ये आम्ही आणि वळसे पाटील एकत्र असतो, आम्ही कधीच विरोध करत नाही. मग मी त्यांना विचारलं, मग माझ्या तालुक्यात असं काय घडलं की तुम्ही तिथे विरोध करताय? आणि म्हणून आमच्या दोघातले जे राजकीय मतभेद होते त्याच स्वरूपाचे होते आणि आज ते मिटवण्याचं काम अजितदादांच्या साक्षीने या निमित्तानं होतंय. आता दादा खरं म्हणजे दादा, मी गेली 25 वर्ष दादांच्याबरोबर काम करतोय. 25 वर्षात कधीही दादा माझ्या घरी आले नव्हते, कारण घरच तसं होतं 550 स्क्वेअर फुटाचं. त्यामुळे दादांना न्यायचं कुठं हा प्रश्न होता. आणि घर बांधल्यानंतर बऱ्याच लोकांना ते असं वाटलं की बाबा दिलीप मोहितेनं घर बांधलं, दिलीप मोहितेनं घर बांधलं. बरेच लोक दादांना आवर्जून सांगितलं, दादा वाड्यावर जा तुम्ही. दादा म्हणले येतोच. दादा आले आणि दादा आपल्याला माहिती आहे की बांधकामातलं फार बारीक दादांना कळतं. तर मला असं वाटत होतं माझ्या घरात कुठं चूक नाही, पण दादांनी दाखवली इथं कशी काय ब्रेक पडली.
की दृष्टी असली की माणसाला त्या सगळ्या गोष्टी कळतात. आणि मग दादा त्या दिवशी आले. आता लोकांना असं वाटायला लागलं की दिलीप मोहिते समजूत काढायला दादा आले काय, असं अजिबात नव्हतं. आम्ही आढळराव दादा, वळसे पाटील साहेब, दादांच्या घरी ज्यावेळेला बसलो त्यावेळेला आम्ही आमचे मतभेद मिटले होते, परंतु कार्यकर्त्याची समजूत काढण्याचं काम हे एकटा दिलीप मोहिते करू शकत नव्हता, त्याला दादाच पाहिजे होते. आणि म्हणून मी सांगितलं की तुम्ही या आणि कार्यकर्त्याला तुम्ही एकदा भूमिका स्पष्टपणाने सांगा. आज आम्ही हे सांगतो की आमचा पक्ष लहान आहे, आम्हाला तो पक्ष मोठा करायचा. आणि मला खात्री आहे की या maharashtraमध्ये rashtrawadi congres पक्ष मोठा करण्याची हिंमत आणि ताकद फक्त अजितदादामध्ये आहे. यापूर्वी जर सगळी सूत्र त्यांच्याकडे दिली असती तर maharashtraमध्ये एक नंबरचा पक्ष अजितदादांनी rashtrawadi केला असता. पण आता त्या सगळ्या गोष्टीला वेळ निघून गेलेली आहे. आता काही अनेक गोष्टी घडतात, अनेक प्रकारच्या टीका टिप्पण्या येतात. Youtubeवर तुम्ही पाहता काही तर सगळ्या बातम्या मॅनेज केलेल्या असतात. गेली 2-3 दिवस लोकांचा संभ्रम व्हायचा, अहो ते जाणकार त्या बारामतीत उभा राहा, मग दादा काय घाबरले काय? अरे म्हटले दादा घाबरायला एवढं मोठं धारिष्ट ज्यावेळेला माणूस करतो तो काय भीतो का काय? आणि आमच्यासारखी माणसं माघारी असल्यावर भ्यायचं काही कारण बी नाही, कारण सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्याची आमच्यासारखीची तयारी आहे. आम्ही विचाराने पक्के आहोत आणि परिणामाची पर्वा करणार नाही. आम्ही दादांच्या म्हणजे दादांच्या मागे जाणार आहे. आता आढळराव दादांना विनंती एवढीच करणार आहे, जसे दादा माझ्या मागे उभे राहिले तसे तुम्ही राहा, नाही तर परत माझ्या तालुक्यात आढळराव दादांचा एक गट झालं कल्याण आमचं. आता ही सगळी मंडळी नाही तर परत आढळराव गटाचे, वळसे पाटील गटाचे, दिलीप मोहिते गटाचे झाले. हे गट तटाच्या राजकारणामध्ये आमचा पक्ष मागे राहिला. आता हे सगळे गट आणि मतभेद आपण विसरलो नाही तर आपला पक्ष पुढे जाणार नाही. आणि ज्याचा पक्ष मोठा, ज्याची ताकद तेवढी त्याची किंमत मोठी असते. आम्हाला आमची किंमत वाढवायची असेल तर आम्ही सगळ्यांनी एकोप्याने काम केलं पाहिजे, एकमेकाला मदत केली पाहिजे. आणि आपल्याकडे सहकारचं ब्रीदवाक्य आहे आणि नेमकं वळसे पाटलांकडे ते सहकार खाते, एकमेका करू साह्य अवघा धरू सुपंथ. आजपासून तो सुपंथ धरावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला थोडा उशीर झाला याबद्दल दिलगीर व्यक्त करतो. गैरसमज काही करू नका एवढीच विनंती करतो. आणि आढळराव पाटलांना मी एवढंच सांगतो की मागं दादांनी आम्हाला सांगितलं अमोल कोल्हेंचं काम करण्याचं दिवाची रात्र केली सगळ्या प्रकारे. तुम्ही थोडा विश्वास आमच्यावर ठेवा, आम्ही काम केल्याशिवाय राहणार नाही एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. पण गैरविश्वास दाखवला तर माझं नाव दिलीप मोहिते एवढंच तेही तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद अण्णा. या ठिकाणी आदरणीय श्री शिवाजी दादा आढळराव पाटील साहेब.